Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण पाहणार आहोत स्वामींचा संदेश. जर तुम्हाला संदेश आवडत असतील तर लाईक व शेअर करायला विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर संदेश आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्यासोबत जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला हे पूर्ण ब्रह्मांड एकत्र येऊन न्याय देत आहे आणि आम्ही तुला आमच्या या संदेशातून सांगत आहोत. त्यामुळे या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचे साक्षीदार हे पूर्ण ब्रह्मांड आहे. हा अन्याय करणाऱ्या लोकांना वाटत असते की आपल्याला कोणीच पाहिलेले नाही, पण तुम्ही लोक जे काही वागत असतात व बोलत असतात ते आम्ही सर्व पाहत असतो. आमचे लक्ष नेहमी सर्वांवर असते, प्रत्येकाच्या कर्मावर असते, आमचे बारीक लक्ष असते. त्यामुळे तू बाळा स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस, कधीच स्वतःला एकटा समजू नकोस. त्या दुष्ट लोकांनी जे कृत्य तुझ्यासोबत केले त्या कृत्याची शिक्षा तर त्यांना भोगणे भागच आहे, त्यातून त्यांची सुटका अजिबात नाही. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस, तुला न्याय नक्कीच मिळणार. बाळा, तुझ्यासोबत खूप वाईट गोष्टी घडलेल्या आहेत हे सर्व आम्ही जाणतो. बाळा, तुझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचे पुरावे आता समोर येणार आहेत. बाळा, समोरच्याने जसे वागले तसे तू वागू नकोस. समोरच्याने वाईट कर्म केली म्हणून त्याला त्याच्या वाईट कर्माचे वाईटच फळ मिळणार आहे. तू मात्र तुझी कर्म ही चांगलीच कर, म्हणजे तुला त्याचे फळ चांगलेच मिळणार आहे. पुढे जाऊन तुझ्या कर्मामुळे तुला त्रास होणार नाही असेच नेहमी वाग. बाळा, मी तुझी आई आहे आणि म्हणूनच एक आई नेहमी आपल्या बाळाला चांगले वागण्याचा सल्ला देत असते, चांगली शिकवण देत असते, कारण आपल्या मुलाचे सगळे चांगलेच व्हावे असे प्रत्येक आईला वाटत असते. आपल्या मुलाला कोणताही त्रास होऊ नये असेच प्रत्येक आईला वाटत असते. त्यामुळे बाळांनो, आम्ही तुम्हाला नेहमी चांगले कर्मे करण्याचा सल्ला देत असतो आणि शिकवणही देत असतो. बाळा, तुला त्रास झाला तर दुःख आम्हाला होत असते, तुला ठेच लागली तर आम्हाला वेदना होत असतात. त्यामुळेच बाळा, समोरचा वाईट वागला म्हणून तू त्याच्यासारखे वागू नकोस. तुला जर तुझ्या या स्वामी आईला त्रास होऊ देऊ नयचा द्यायचा नसेल तर तुला वाटत असेल तर नेहमी तुझ्या कर्माकडे बारीक लक्ष ठेव.
कारण तुझे नेहमी चांगलेच कर्म ठेव. तुझी आई नेहमी तुझ्याबरोबर आहे. स्वतःला कधीही एकटा समजू नकोस. बाळा, तुला जरी तुझ्या या आईचा आधार वाटत असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, त्या लोकांना त्यांच्या कर्माची शिक्षाही मिळणारच आहे. तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. आम्ही तुझे आयुष्य खूप यशस्वी आणि खूपच सुखमय बनवणार आहोत. तुझ्यासाठी आम्ही खूप काही चांगले योजून ठेवलेले आहे. याची अपेक्षा तू केलेली देखील नाही. तुला खूप यशस्वी आम्ही बनवणार आहोत. बाळा, तू एक मातीचा गोळा आहेस. तुला आता आम्हीच एक नवीन आकार देणार आहोत. तुझी ती नवीन प्रतिमा, तुझी ती नवीन ओळख पाहून तुझा खूप आदर सन्मान केला जाणार आहे. समाजात तुला खूप मानसन्मान, मान प्रतिष्ठा मिळणार आहे. आम्ही स्वतः तुला त्या मार्गावर नेऊन जाणार आहोत. बाळा, तू आमच्या चरणाशी तुझे आयुष्य वाहिलेले आहे. तू आमचा हात धरलेला आहेस. ज्या विश्वासाने तू आमच्यावर तुझे आयुष्य सोपवलेले आहे, आता ती आमची जबाबदारी आहे की तुझ्या जीवनाला नवीन दिशा मिळवून देण्याची. बाळा, लवकरच तुझ्या जीवनाला नवीन दिशा मिळणार आहे. तुझे नाव समाजात खूप आदराने घेतले जाणार आहे. तुझे एक यश तुझ्या जीवनात घडलेल्या त्या काळ्या सावलीला झाकून टाकणार आहे. तुझ्यावर अन्याय केलेल्या लोकांची जिंदगी आणि तुझी जिंदगी यात खूप जमीन आसमानाचा फरक होणार आहे. तुझी कीर्ती ही खूप दूरपर्यंत पसरणार आहे. तुझी प्रगती तुझ्या विरोधकांची हार आहे. बाळा, तू तुझ्या भूतकाळापासून पूर्णपणे आता लांब जाणार आहेस. एक नवीन जग स्वतःने तू निर्माण करणार आहेस. तुझे भविष्य खूप प्रज्वल होणार आहे. त्यामुळे तू कोणाची चिंता करू नकोस. भूतकाळाच्या त्या वाईट लोकांचा आणि तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा विचार करून स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नकोस. तुझ्या त्या विरोधकाला तुला होणारा त्रास तू स्वतः दाखवून देत न देऊ नकोस. त्यांना आनंदी मिळवून दे देऊ नकोस. तुझे हसणे, तुझा आनंदच त्या लोकांच्या दुःखाचे कारण आहे. ही गोष्ट लक्षात ठेव. त्यामुळे तू नेहमी आनंदित राहा. म्हणजे आपोआपच तुझा आनंद पाहून ते लोक स्वतःहून दुःखात जगत राहतील. बाळा, हात न लावता प्रतिकार करणे यालाच म्हणतात डोक्याने खेळायला शिक. कोण कोणाचेही वाईट करायचे नाही, फक्त स्वतःच्या वाट्याला कोणाला येऊही द्यायचे नाही. त्यामुळे तुझ्या या आईचे म्हणणे तू ऐकशील. बाळा, कधीच स्वतःला एकटा समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे.
आमच्या मायेचा, आमच्या आशीर्वादाचे कवच तुझ्याभोवती नेहमीच असणार आहे आणि तुझे म्हणणे आम्ही नेहमी बाळा ऐकत असतो. तुझी प्रार्थना आम्ही नेहमी ऐकत असतो आणि हे तुला काहीतरी वेळा जाणवलेही देखील असेल. बाळा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव आणि भिवू नकोस, आम्ही आहोत तुझ्याबरोबर. बाळा, आता तुझ्यासोबत झालेल्या अन्यायाला हे पूर्ण ब्रह्मांड साक्ष देणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस, निश्चिंत राहा आणि स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहे, तुझे कल्याणच होईल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश टाकण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर संदेशाला लाईक, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर ते याचा आशीर्वादाचे फळ तुम्हालाच नक्की मिळेल. त्यामुळे असे स्वामी संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या स्वामी संदेश व वास्तू टिप्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरच तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा आणि इतरांना इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.